रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वितरण राज्यातील 50 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये करण्यात आलं. पण हे अनुदान अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित झालं नाही. आता हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार आणि उर्वरित जो दुसरा टप्पा आहे तो कधी वितरित होणार, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा विचार केला तर हे का पैसे आपण सरकारला मागितलेले नव्हते. सरकारनं शेतकरी बांधवांची मतं वळवण्यासाठी येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुती सरकार पुन्हा सत्तेत बसावं यासाठी शेतकरी बांधवांची मतं वळवण्यासाठी राबवलेली कापूस आणि सोयाबीन योजनेची कापूस आणि सोयाबीनची योजना राबवली. तर आंतरराष्ट्रीय धोरणामुळे कापसाला व सोयाबीनला भाव कमी लागला, त्यामुळे आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांना देऊ अशी घोषणा देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या माध्यमातून करण्यात आली होती. आणि लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्या आणि आचारसंहितेमध्ये सरकारला कोणतेही पैसे देणं शक्य नसतं, त्यामुळं त्यावेळेस फक्त GR काढून ठेवला आणि ते पैसे त्यावेळेस कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे वितरण झालं नाही. आता आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठमोठाले शेतकरी बांधवांसाठी निर्णय घेत आहे. तर कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा मागच्या एका महिन्यापूर्वी GR काढला आणि त्या GRमध्ये असं सांगण्यात आलं की खरीप हंगाम 2023मध्ये ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेताची ई पीक पाहणी केलेली आहे, आपल्या पिकाची नोंद आपल्या सातबाऱ्यावर केलेली, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आम्ही प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जमा करणार आहोत. तर बहुतांश शेतकरी बांधवांना वाटलं होतं की दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी कृषी प्रदर्शन कार्यक्रम परळी येथे होता, त्यावेळेस अनुदान वितरित होईल, त्यावेळेस झालं नाही. पुन्हा एकदा धनंजय मुंडे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून तारीख देण्यात आली, ती तारीख होती म्हणजे 10 सप्टेंबर. त्यानंतर पुन्हा एक दिली 21 सप्टेंबर, पुन्हा त्यानंतर दिली 26 सप्टेंबर आणि पुन्हा त्यानंतरची दिली ती 29 सप्टेंबर. 29 सप्टेंबर 2024 रोजी मुंबई या वरळी या ठिकाणी राज्यस्तरीय कृषी पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमानिमित्त हे अनुदानाचं वितरण होणार होतं, पण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून बोलताना सांगितलं की कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आज वितरित होणार नाहीत. आम्ही 42 लाख शेतकरी बांधवांचा डाटा अद्याप आमच्याकडे पोहोचलेला होता, त्याचं नियोजन केलं होतं, पण आता शेतकरी संख्या वाढलेली, डाटा वाढलेला, त्यामुळं आता 68 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वितरण करणार आहोत. पण शेतकरी बांधवांनो, दिनांक 30 सप्टेंबर 2024 राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब व राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून 50 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वितरण करण्यात आलं. पण बहुतांश शेतकरी बांधवांना अद्यापही कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा झालेले नाहीत. आता बहुतांश शेतकरी बांधव चिंतित आहेत की आम्हाला पैसे येतील की नाही. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम 2023मध्ये आपल्या सातबाऱ्यावर आपल्या पिकाची म्हणजे फक्त सोयाबीन आणि कापूस या पिकाची जर नोंद केलेली असेल, उर्वरित दुसऱ्या पिकाची नोंद जर केली असेल तर दुसऱ्या पिकाचे पैसे येणार नाहीत. फक्त सोयाबीन आणि कापसाची जेवढी आपली नोंद आहे प्रति गुंठा 50 रुपये गुंठ्याने हे पैसे येणार आहेत. प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे पैसे येणार आहेत. ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम 2023मध्ये आपल्या पिकाची नोंद आपल्या सातबाऱ्यावर केली त्या शेतकरी बांधवांना सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता 30 सप्टेंबर 2024 रोजी सोमवारी हे अनुदानाचं वितरण करण्यात आलं. तर शनिवार रविवार बँकेला सुट्ट्या असतात आणि सोमवारी बँकेचा वर्किंग डे असतो, त्यामुळं हे अनुदान वितरण त्या दिवशी बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झालं नाही. हे अनुदान Axis bank, HDFC bank, ICICI bank या ज्या बँकेमध्ये ज्या शेतकरी बांधवांची खाते आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लगेचच अनुदानाचं वितरण झालं. पण ज्या शेतकरी बांधवांची जिल्हा मध्यवर्ती बँक असतील, महाराष्ट्र ग्रामीण बँक असतील, इंडिया बँक असेल, युनियन बँक असेल, या बँकेचे थोडं नेट बँकिंग स्लो असल्यामुळं या बँकेमध्ये अद्यापही वितरण झालेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या 5 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वितरण होणार आहे. आणि दुसरा टप्पासुद्धा जे राहिलेले शेतकरी बांधव आहेत त्यांचंसुद्धा कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे उद्या दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान वाशिम यवतमाळ दौऱ्यावर येत आहेत, त्यांच्या माध्यमातून उर्वरित जो कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा दुसरा टप्पा आहे, जमलं तर उद्याच वितरण होऊ शकतो. कारण की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकतात, त्यामुळे सरकार मोठा निर्णय घेऊ शकते आणि कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे उर्वरित वितरण उद्याच करू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आले नाहीत त्यांना चिंता करायची गरज नाही. आपण जर कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे कापूस आणि सोयाबीन पिकाची जर नोंद आपल्या सातबाऱ्यावर केली असेल तर 100% पैसे येणार आहेत. हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये पैसे खात्यात जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, पहिल्या टप्प्यामध्ये PM किसान नमो शेतकरी योजनेचे जे शेतकरी बांधव पैसे उचलतात त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वितरण झालेलं आहे. उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही वितरण झालेलं नाही. तर शेतकरी बांधवांना लवकरच हे कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वितरण आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये संपूर्ण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. म्हणजे अद्यापही बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वितरण झालं नाही. चिंता करायची गरज नाही. काही आचारसंहिता लागण्यापूर्वी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.